गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
केंद्रात लवकरच महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येणार असून तुम्ही आमच्यासोबत आल्यास मोठं मंत्रिपद देऊ, अशी खुली ऑफर पुन्हा एकदा Uddhav Thackeray Nitin Gadkari यांना दिली आहे. मोदींसमोर कशाला झुकता, Maharashtra चं पाणी काय आहे हे दाखवून द्या, असंही Uddhav Thackeray म्हणाले. ते यवतमाळच्या पुसद येथील जाहीर सभेतून बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray मैदानात उतरले असून राज्यात ठिकठिकाणी वादळी सभा घेत आहेत. भाजपला Maharashtra तून हद्दपार करून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणा, असं आवाहन Uddhav Thackeray मतदारांसह शिवसैनिकांना करत आहेत. Nitin Gadkari यांच्याबद्दल आम्हाला नक्कीच अभिमान आहे, पण गेल्या आठवड्यात भाजपने लोकसभेच्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली. या यादीत मोदी, अमित शहा यांची नावे आहेत. इतकंच नाही तर कृपाशंकर सिंह यांच्यासारख्या माणसाचे नाव आहे, पण गडकरींचे नाव नाही. भाजप त्यांना उमेदवारी देणार की नाही याबाबत मला कल्पना नाही, पण Nitin Gadkari महाविकास आघाडीसोबत आल्यास आम्ही त्यांना उमेदवारी निश्चित देऊन निवडून आणू, असं Uddhav Thackeray यांनी म्हटलं आहे. देशात आमचं म्हणजेच महाविकास आघाडीचं सरकार येणार असून आम्ही तुम्हाला मोठं मंत्रिपद देऊ, अशी खुली ऑफर देखील Uddhav Thackeray यांनी Nitin Gadkari यांना दिली आहे. दरम्यान यापूर्वी देखील एका जाहीर सभेत बोलताना Uddhav Thackeray यांनी नितीन गडकरींना खुली ऑफर दिली होती. ठाकरेंच्या या ऑफरवर गडकरींनी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही. आता दुसऱ्यांदा Uddhav Thackeray यांनी ऑफर दिल्यानंतर गडकरी काही बोलणार का, याकडे राजकीय वर्तुळाच्या नजरा लागल्या आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.